नमस्कार, मी संजना, मनसे सोशलच्या रोजगार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खाजगी आणि सरकारी नोकरीच्या संधी सांगणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिली संधी आहे N T P C mining limited अर्थात एन एम एल ने दोन हजार चोवीस मध्ये विविध कोळसा खाण पदांसाठी अधिसूचना जारी केली आहे. या सर्व पदांसाठी महत्त्वाची बातमी देखील आहे, ते म्हणजे N M L खाण ओव्हरमॅन, मॅगझिन इन्चार्ज, मेकॅनिकल पर्यवेक्षक, इलेक्ट्रिकल पर्यवेक्षक, व्यावसायिक प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी या सगळ्या पदांसाठी एकशे चव्वेचाळीस उमेदवार शोधण्यात येत आहेत. कनिष्ठ खाण सर्वेक्षक आणि खाण सरदार यांच्यासाठी देखील जागा निघल्यात. इच्छुक उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. आता जे पात्र उमेदवार आहेत त्यांनी समोर जी आपल्याला स्क्रीनवर लिंक दिसते त्या ठिकाणी ते अर्ज करू शकतात. यासाठीची अट आहे ती म्हणजे उमेदवाराचं वय किमान अठरा आणि कमाल पस्तीस वर्ष असावं. यासाठी म्हणजे या सगळ्या पदांसाठी चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार रुपयापर्यंतचा पगार तुम्हाला मिळू शकतो. तसेच पुन्हा एकदा अधिक तपशिलासाठी आणि अर्जासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊ शकता आणि माहिती मिळवू शकता. दुसरी संधी आहे स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये. यामध्ये व्यवस्थापन प्रशिक्षणार्थी, कार्यकारी आणि नॉन एक्झिक्युटिव्ह पदांची भरती करण्यात येते आणि सेल या सगळ्या भरतींसाठी अर्ज सादर करते आणि अर्ज सादर करण्याची जी शेवटची तारीख आहे ती तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आहे. पात्र उमेदवारांनी अधिकृत सेल करिअर पोर्टलद्वारे सगळ्याची माहिती मिळवायची आहे आणि याचद्वारे तुम्ही तुमचा अर्ज देखील सबमिट करू शकता. भारतीय सैन्य दलात तिसरी संधी आहे. भारतीय सैन्य भरती दोन हजार चोवीस अंतर्गत एकूण तीनशे एक्क्याऐंशी पदं भरण्यात येणार आहेत. चौदा ऑगस्ट पर्यंत इच्छुकांनी फॉर्म भरायचा आहे. यामध्ये एस एस सी टेक पुरुष तीनशे पन्नास पदं, एस एस सी टेक महिला एकोणतीस पदं, S S C W tech एक पद, S S C W non tech एक पद या-, यासाठी जागा निघल्यात. जे उमेदवार या सैन्य भरतीसाठी अर्ज करतायत त्यांची किमान वयोमर्यादा वीस वर्ष किंवा त्याहून अधिक असावी आणि कमाल वयोमर्यादा सत्तावीस वर्ष असावी अशी अट आहे. यासाठी अधिकचा माहिती आणि अर्ज करण्याची जी वेबसाईट आहे ती तुम्हाला पुढे स्क्रीनवर दिसते. Join Indian army dot N I C dot in यावर तुम्ही अर्ज करू शकता. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पुढची संधी आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने स्पेशलिस्ट ऑफिसरच्या पदांसाठी बंपर भरती जाहीर केली आहे, ज्यासाठी एकोणीस जुलैपासून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. एस बी आयच्या विविध शाखांमध्ये स्पेशलिस्ट कॅडर ऑफिसर्स एस ओची भरती केली जाणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी एस बी आयच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे, जिथं तुम्हाला यासाठीची अधिक माहिती मिळेल आणि त्याचद्वारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. लक्षात ठेवा, फॉर्म भरायची अर्ज करण्याची शेवटची तारीख आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. समोर जी स्क्रीनवर तुम्हाला वेबसाईट दिसते तिथं अधिक माहिती मिळवून तुम्ही अर्ज भरू शकता. पुढच्या काही ज्या जॉबच्या संधी आहेत त्या खाजगी नोकऱ्यांमध्ये आहेत. तुम्ही जर कंटेंट रायटर असाल आणि यामध्ये तुम्हाला जर करिअर करायचं असेल आणि तीन वर्षाचा तुम्हाला अनुभव असेल, याशिवाय वेगवेगळ्या विषयातील जसं की फॅशन, मनोरंजन, आरोग्य विषय यामध्ये जर तुम्ही चांगल्या प्रकारे कंटेंट लिहू शकत असाल तर एका मीडिया हाऊससाठी तुम्ही ट्राय करू शकता. कंटेंट रायटर या पदासाठी तिथं जागा निघल्यात. समोर दिसणाऱ्या मेलवर तुम्ही तुमचा रिझ्यूम पाठवू शकता. पुण्यातील एका मीडिया हाऊसला न्यूज व्हिडिओ एडिटरची गरज आहे. जर तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असेल, डिजिटल प्लॅटफॉर्मसाठी तुम्ही जर बातम्या एडिट करू शकत असाल तर तुमचा जो तपशील आहे, तुमचा रिझ्यूम आहे तो तुम्ही स्क्रीनवर दिसणाऱ्या मेल I डीवर मेल करू शकता. सध्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळे डिजिटल मार्केटिंग आणि सर्वे कंपन्या मोठ्या प्रमाणात हायरिंग करतायत. यामध्ये third eye digital marketing company या ठिकाणी पाच डिझायनर, पाच व्हिडिओ एडिटर, पाच सोशल मीडिया हँडलर व पाच कंटेंट रायटर या सगळ्या वॅकन्सी आहेत, म्हणजे जागा निघाल्यात. जर तुम्हाला राजकीय कामाचा अनुभव असेल तर तुम्ही नक्की इथं प्रयत्न करू शकता. इथली संधी तुम्ही गमावू नका. तुमचा रिझ्यूम समोर दिसणाऱ्या या स्क्रीनवरच्या मेलला तुम्ही पाठवू शकता. Fly ninety one ground instructor या पदासाठी अर्ज मागवतोय. अनुभवी आणि इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज समोर दिसणाऱ्या ईमेलवर दाखल करायचे आहेत. Indian Highways Management Company Limited Navi Delhi या ठिकाणी इंजिनियरच्या I T एसच्या पोस्टसाठी तीस जागा निघाल्यात. मिळालेल्या गेट स्कोअरवरून डायरेक्ट पदभरती केली जाणार आहे. शिवाय याच कंपनीमध्ये फायनान्स ऑफिसर या पदासाठी देखील एक जागा रिक्त आहे आणि ती भरती केली जाणार आहे. ही देखील जी पदभरती आहे ही डायरेक्ट होणार असून सी ए आणि सी एम ए या फायनल मार्कवर तुमची पदभरती केली जाणार आहे. यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे सोळा आठ दोन हजार चोवीस. तसेच स्क्रीनवर दिसणाऱ्या या वेबसाईटवर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन भरायचं आहे. Agora micro finance India limited या ठिकाणी असिस्टंट बँक मॅनेजर आणि क्लायंट ऑफिसर या दोन पदांसाठी जागा निघाल्यात. पुणे चिंचवड हे लोकेशन असणार आहे. इच्छुकांनी समोर दिसणाऱ्या स्क्रीनवर स्क्रीनच्या मेलवर आपला मेल I D पाठवायचा आहे किंवा H R at the rate Amil dot co dot in यावर तुम्ही मेल करू शकता. शिवाय अठ्ठ्याऐंशी पाचशे पन्नास चारशे चाळीस बावीस या नंबरवर व्हॉट्सअप करून देखील तुम्ही तुमचा रिझ्यूम पाठवू शकता. या सगळ्यात सरकारी आणि खाजगी नोकरीच्या संधी, त्यामुळे व्हिडिओ पुन्हा एकदा बघा. गरजूंना आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी मनसे सोशलच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद.